Shreyas तळपदेला हृदयविकाराचा झटका आल्याची बातमी समोर आल्यानं सर्वत्र काळजीचं वातावरण पाहायला मिळालं. श्रेयस welcome to jungle या चित्रपटाचं शूटिंग करत होता. चित्रीकरण संपवून तो घरी आला असताना ही घटना घडली असल्याचं म्हटलं जात आहे. शूटिंगवरून घरी येत असताना अभिनेत्याला अस्वस्थ वाटू लागल्याचं त्यानं पत्नीला सांगितलं. त्यानंतर श्रेयसला अंधेरीमधील बेलव्ह्यू रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्याच्यावर अँजिओप्लास्टी करण्यात आली. अभिनेत्याच्या पत्नीनं श्रेयस बरा असल्याची पोस्ट चाहत्यांसह शेअर केली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा दीप्ती तळपदेनं केलेल्या इंस्टाग्राम पोस्टने साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. दीप्तीनं तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून श्रेयस घरी परतला असल्याची पोस्ट शेअर केली आहे. सदर पोस्ट शेअर करत तिनं चाहत्यांचे, देवाचे, हॉस्पिटलमधील कर्मचारी, डॉक्टर यांचे आभार मानले आहेत. दीप्तीनं श्रेयस बरोबरचे फोटो शेअर करत, माझा श्रेयस घरी परतला आहे आणि तो सुरक्षित आहे. मी श्रेयसशी वाद घालत असते की विश्वास कशावर ठेवावा हे मला माहीत नाही. आज मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालंय, ते म्हणजे दैवी शक्ती. आमच्या आयुष्यात ही भयानक घटना घडली त्या संध्याकाळी तो माझ्याबरोबर होता. यापुढे त्याच्या अस्तित्वावर कधी मी प्रश्नचिन्ह निर्माण करेन असं मला वाटत नाही. पुढचा फोटो शेअर करत तिनं त्यावर कॅप्शन देत लिहिलंय, मी थोडा वेळ काढून आभार मानू इच्छिते. माझ्या संकटाच्या वेळी मी इतरांकडे मदतीसाठी हाक मारली. श्रेयस गाडीमध्ये पडून असताना मदत करणाऱ्या व्यक्ती कोणाला मदत करत आहेत याची कोणालाच कल्पना नव्हती. तरीही त्यांनी धावत येत मला मदतीचा हात दिला. मला आशा आहे की माझा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचेल. मी कायम तुमच्या या मदतीची ऋणी राहीन. यापुढे श्रेयसच्या पत्नीनं पोस्टमध्ये लिहिलं आहे की मुंबईसारख्या या महान शहरात घेतली गेलेली काळजी वाखाणण्याजोगी आहे. मी मित्रपरिवार, आमचे कुटुंब आणि संपूर्ण चित्रपटसृष्टीने दिलेल्या प्रेम व काळजीबद्दल आभार मानू इच्छिते. यावेळी सगळेच जण माझ्या पाठीशी उभे होते. तुम्हा सर्वांमुळे मी एकटी नव्हती. मी बेलव्ह्यू रुग्णालयाच्या उत्कृष्ट टीमचे आभार मानू इच्छिते, ज्यांनी माझ्या पतीला वाचवले. सर्व डॉक्टर, भगिनी बंधू, मुले, मावशी, मामा, प्रशासन व सुरक्षा यांच्या प्रत्येक कृत्यासाठी कोणतेही आभार पुरेसे नाहीत. मी सर्व चाहत्यांचे आभार मानते ज्यांनी श्रेयसच्या सुरक्षिततेसाठी व उत्तम आरोग्यासाठी प्रार्थना केली. तुमचे प्रेम, प्रार्थना व आशीर्वाद आमच्यासह सदैव राहू दे. तसेच देवाचीही मी सदैव कृतज्ञ राहीन. धन्यवाद. अशी पोस्ट श्रेयसच्या पत्नीनं शेअर केली आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.